नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं सेवन स्टार पॉडकास्टवरती. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की Bigg Boss Marathi season 5साठी दोन महत्त्वाची नावं त्या ठिकाणी अप्रोच झालेली आहेत. पण त्याआधी मित्रांनो, एक छोटंसं तुम्हा सगळ्या प्रेक्षकांना आव्हान की या व्हिडिओला जर तुम्ही अजूनही लाईक केलं नसेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, कारण तुमच्या एका लाईकमुळे आम्हाला एक वेगळंच मोटिवेशन मिळतं आणि नवीन व्हिडिओ करण्यासाठी नवीन ऊर्जा मिळत असते. तर वेळ न वाया घालवता वळूयात व्हिडिओकडे. तर मित्रांनो, ती दोन नावं कोण आहेत? तर त्या ठिकाणी पहिलं नाव आहे अभिज्ञा भावेचं. हो मित्रांनो, अभिज्ञा भावे हिला विचारणा करण्यात आलेली आहे Bigg Boss Marathi season 5साठी. तर अभिज्ञा भावेला आपण त्या ठिकाणी तुला पाहते रे व खुलता कळी खुलेना या दोन मालिकेत त्या ठिकाणी आपण पाहिलेलं होतं. तर अभिज्ञा भावे ही निगेटिव्ह रोलसाठी त्या ठिकाणी ओळखली जाते. तर अभिज्ञा भावेला त्या ठिकाणी Bigg Boss Marathi season 5साठी अप्रोच केलेला आहे. तर त्यानंतर दुसरं नाव त्या ठिकाणी आहे ऋता दुर्गुळेचं. हो मित्रांनो, आता हे नाव ऐकून तुम्हाला ही बातमी फेक वाटू शकते, परंतु तसं नाही आहे. आमच्या अत्यंत जवळच्या सूत्रांच्या माहितीनुसार ऋता दुर्गुळेला त्या ठिकाणी या सीझनसाठी विचारणा करण्यात आलेली आहे. वेल, ऋता दुर्गुळेच्या बाबतीत बायोग्राफी देण्याची गरज नाही, कारण की फुलपाखरू या मालिकेत आपण तिला पाहिलेलंच आहे आणि ऋता दुर्गुळे ही त्या मालिकेतून प्रेक्षकांच्या मनात त्या ठिकाणी तिने घर केलेलं आहे. तर ऋता दुर्गुळेला देखील त्या ठिकाणी अप्रोच करण्यात आलेला आहे. तर ऋता दुर्गुळे आणि अभिज्ञा भावे या दोन सदस्यांना त्या ठिकाणी विचारणा करण्यात आलेली आहे. वेल, ते या सीझनसाठी होकार देतील की नकार हे येणाऱ्या व्हिडिओजमध्ये तुम्हाला कळेलच. पण त्यासाठी मित्रांनो, तुम्हाला या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. आणि हो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज मित्रांनो लाईक करा आणि अशाच अपडेटसाठी फक्त सबस्क्राईब करा सेवन स्टार पॉडकास्टला. आणि मी भेटतो तुम्हाला अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेटमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.